गेलद्वारा Ambernath येथील एमजीएलच्या सिटी गेट स्टेशनला गॅसचा पुरवठा करणाऱ्या मुख्य पाईपलाईनवर सात ते नऊ मार्च दरम्यान देखभालीचे काम हाती घेण्यात आलंय. त्यामुळे तीन दिवस CNG गॅसचा पुरवठा बंद राहणार आहे. Ambernath badlapur या परिसराला CNG आणि PNG गॅसचा पुरवठा करण्यासाठी Mahanagargas तर्फे यंत्रणा उभारण्यात आली आहे. मात्र पाईपलाईनच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी तीन दिवस गॅसचा पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे ऑनलाईन CNG स्टेशन, उद्योग आणि व्यापारी आस्थापनांचा Gas पुरवठा बंद होईल. एमजीएल घरगुती PNG Gas ग्राहकांचा पुरवठा मात्र सुरू ठेवणार आहे. CNG पुरवठ्यातील व्यत्ययाचा प्रभाव कमी करण्यासाठी एमजीएलने बूस्टर CNG स्टेशनवर मोबाईल CNG कॅसेट्सद्वारे Gas पुरवठा करण्याची व्यवस्था केली आहे. त्यामुळे औद्योगिक आणि व्यापारी ग्राहकांना पर्यायी इंधनाकडे वळण्याचा सल्ला देण्यात आलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.